नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
प्रेमविवाहानंतर दाजीला हो- हॉटेलमध्ये जेवण करत असताना संपवलं. बार्शी तालुक्यात प्रेमविवाहाला विरोध करत मेहुण्यानं दाजीची हत्या केल्याची घटना अठ्ठावीस जानेवारी रोजी सायंकाळी साडेआठच्या सुमारास घडली. या घटनेत सुशील क्षीरसागर असं मृत्यू झालेल्या दाजीचं नाव आहे. ऋषिकेश क्षीरसागर असं आरोपीचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सुशील क्षीरसागर आणि ऋषिकेशची बहीण रेश्मा यांचा एक पूर्वी वर्षापूर्वी प्रेमविवाह झाला होता. मात्र घरातील काही सदस्यांना विवाह मान्य नव्हता. सुशील आणि रेश्मा हे कामानिमित्त पुण्यात स्थायिक झाले होते. तेवीस जानेवारी रोजी एका कार्यक्रमासाठी दोघे येरमाळा इथं आले होते. त्यानंतर अठ्ठावीस जानेवारी रोजी घरातील सदस्यांसह सुशील, रेश्मा आणि ऋषिकेश जेवणासाठी पांगरीतील एका हॉटेलमध्ये गेले. यावेळी सुशील आणि ऋषिकेश यांच्यात वाद झाला. हा वाद टोकाला गेल्यानंतर ऋषिकेशनं सुशीलने दारूची बाटली फोडून सुशीलवर वार केला. गंभीर जखमी झालेल्या सुशीलला तातडीनं पांगरी येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. घटनेनंतर परिसरात एकच खळबळ माजली. पांगरी पोलीस ठाण्यात ऋषिकेश क्षीरसागर यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. या घटनेचा पुढील तपास पांगरी पोलीस करत आहेत. दरम्यान प्रेमसंबंधातून झालेल्या बहिणीच्या लग्नाचा राग भावाच्या मनात होता. तोच राग धरून बहिणीला व तिच्या पतीला पांगरी तालुका बार्शी गावाजवळील हॉटेलमध्ये जेवायला बोलवलं. तिथं झालेल्या बाचाबाचीतून बाटली फोडून मेहुणीच्या गळ्यावर वार करून त्याचा खून केल्याची घटना घडली. या प्रकरणी पांगरी पोलिसांनी ऋषिकेश मरिबा क्षीरसागर याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून त्याला अटक केली. सुशील दिलीप क्षीरसागर, राहणार अरणगाव, तालुका बार्शी असं मृत तरुणाचं नाव आहे. पोलीस पुढील तपास करतायत.